ए रमा, काय झालं ग?
काय नाही ग, सहजच.
काय? ए रमा, खोटं बोलू नकोस हं. रमा, मला माहिती आहे तू उदास.
अगं, माझे आई बाबा ऑफिसला जातात, त्यामुळे मी घरी एकटीच असते आणि मला सुट्टी असली ना की ते घराला कुलूप लावून जातात.
अगं मग एवढंच ना, मग मज्जा, टीव्ही बघायचा, पुस्तकं वाचायची, चित्र काढायची.
नाही ग, मला कोणाशी तरी खेळायचंय, कोणाशी तरी बोलायचंय.
एवढंच ना, मग आमच्याकडे ये की, आपण जवळच तर राहतो. आमच्याकडे बघ कशी धम्माल असते. आम्ही भावंड खूप खेळतो. आजोबा आम्हाला बाहेर घेऊन जातात, आजी झोपताना गोष्ट सांगते, काका चित्र काढायला शिकवतो आणि काकू रांगोळ्या पण शिकवते.
ए किती मज्जा. मी ना आजच आईला विचारते तुझ्या घरी येऊ का म्हणून.
आता परिसर अभ्यासामध्ये मुलांना कुटुंबाची ओळख का करून द्यायची? तर कुटुंब हा मुलांच्यासाठीचा पहिला परिसर. मुलांना आपल्या आजूबाजूच्या गोष्टींची जाणीव पहिल्यांदा होते ती आपल्या कुटुंबामध्ये. आपल्या कुटुंबामध्ये कोण कोण माणसं आहेत, त्यांच्याबरोबर आपण रोज काय काय करत असतो, या सगळ्याकडे एक डोळसपणाने मुलांना बघायला शिकवणं हा या कृतीमागचा उद्देश आहे. कुटुंबामध्ये आजी आजोबा, आई बाबा, इतर नातेवाईक असतात. या नातेवाईकांच्यामध्ये प्रत्येकामध्ये काही ना काही गुण असतात. आपण प्रत्येकाबरोबर काही ना काही वेळ घालवत असतो, त्यांच्याकडून शिकत असतो, याची जाणीव आपण मुलांना देऊ शकतो. कारण ज्या गोष्टी आपल्याला सहज उपलब्ध असतात त्याची कधीकधी किंमत कळत नाही म्हणण्यापेक्षा त्याची जाणीव नसते मुलांना. ही जाणीव निर्माण करून देणं हा कुटुंब हा घटक मुलांना समजावून देण्यामागचा उद्देश आहे.